महाराष्ट्र नव्हे पंजाबात सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा दावा. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आज KOLHAPUR दौऱ्यावर येत त्यांनी सपत्नीक श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना आता जेवढ्या निवडणुका लागल्या आहेत त्यापैकी सरकारने ठरवलं आहे की कोणत्याही सहकारी संस्थेला मुदतवाढ द्यायची नाही. सहकारी कारखाना, बँक, सोसायटी यांना डेडलाईन दिली आहे. त्या निवडणुका घ्यायचं सरकारने ठरवलं असल्याचं मंत्री पाटील यांनी म्हटलं आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आज KOLHAPUR दौऱ्यावर येत त्यांनी सपत्नीक श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि यावेळी माध्यमांशी संवाद साधताना आता जेवढ्या निवडणुका लागल्या आहेत त्यापैकी सरकारने ठरवलं आहे की कोणत्याही सहकारी संस्थेला मुदतवाढ द्यायची नाही. सहकारी कारखाना, बँक, सोसायटी यांना डेडलाईन दिली आहे. त्या निवडणुका घ्यायचं सरकारने ठरवलं असल्याचं मंत्री पाटील यांनी म्हटलं आहे. नोकर निर्मिती सहकार आघाडीवर आहे, याचं श्रेय विठ्ठलराव विखे पाटील, यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, शंकरराव चव्हाण, शंकरराव मेथे यांना जातं. सहकाराची 30 कोटींपर्यंत लोकं जोडली गेली आहेत आणि प्रत्येक घटक सहकार चळवळीशी जोडला गेला पाहिजे. दूध संस्था, सहकारी संस्था, सहकारी गृहनिर्माण संस्था अडचणीत असताना त्यांना प्रोत्साहन देणं हे आमचं काम आहे. मी अध्यक्ष म्हणून काम केलं असल्याने पक्षाच्या कार्यालयाला भेट देण्यासाठी आलो आहे, असं पाटील यांनी म्हटलं आहे.
इथं शिकल्यामुळं मग इथली कारखानदारी, इथली शेती, सगळे व्यवसाय, दूध व्यवसाय, बँका, मग त्यावेळेस मलाही वाटायचं आपल्या भागात होईल. आणि योगायोगानं मी गावाकडे गेल्यावर हे सगळ्या गोष्टी माझ्या भागात केलेल्या आहेत. आणि त्याचाच अनुभव म्हणून माझ्या नेत्यांनी, अजितदादांनी आमचं महायुतीचं सरकार आल्यामुळं सहकार खात्याची जबाबदारी माझ्यावरती दिली आहे. आता ही जबाबदारी दिल्यामुळं देशामध्ये देखील नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देशामध्ये काम करतायत. ह्या खात्याची निर्मिती केंद्रामध्ये करून त्याचे प्रमुख अमितभाई शहाला दिलेला आहे. अमितभाई शहा देखील ह्या सहकारी चळवळीतूनच त्यांचं नेतृत्व तयार झालेलं आहे. तेही तिथल्या जिल्हा बँकेचे 10 वर्षे चेअरमन होते. योगायोगानं आता या सहकारी चळवळीमुळं महाराष्ट्राची देशात नाही तर जगात ओळख आहे. आपल्या सरकारी यंत्रणेमध्ये जेवढे लोक एम्प्लॉईज काम करतात त्याच्याजवळ त्याच्या एवढेच लोक आज सहकारी चळवळीमध्ये आमचे एम्प्लॉईज गुंतलेले आहेत. मग ह्याचं श्रेय कोणाला जातं आहे? विठ्ठलराव विखे पाटील, देशमुख साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब, शंकररावजी मोहिते साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, ह्या सगळ्या लोकांनी स्वातंत्र्याच्या अगोदर ही चळवळ आपली निर्माण केली. त्याच्यामुळे ह्या चळवळीचं महत्त्व आता लोकांना कळायला लागले. आज 30 कोटीच्या आसपास आपले लोक या भागाशी जोडलेले आहेत. त्याच्याशिवाय आपल्या देशाचा आणि राज्याचा विकास होऊ शकत नाही. म्हणून अमितभाई शहानी एक नवीन प्रकारचा 5 वर्षाचा एक प्रोग्राम आयोजन केला आहे की सुरुवातीला आपल्याला विविध कार्यकारी सोसायटी आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, दूध डेअऱ्या आहेत, मत्स्य सोसायटी आहेत आणि गृहनिर्माण सोसायटी आहेत. यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देणं आणि ज्या सोसायटी अडचणीत आहेत त्यांना त्यांची पुनर्जीवित निर्माण करायचं काम आपण करतो आहे.
आणि प्रत्येक घटक या सहकारी चळवळीशी कसा जोडला जाईल ते काम आम्हाला करायचं आहे. आणि आज देखील त्या निमित्तानंच यड्रावर साहेबाच्या एका कार्यक्रमासाठी आलो आणि मी पक्षाचा कार्य एक असल्यामुळं अध्यक्ष म्हणून मी अनेक वर्ष काम केलं आहे की अध्यक्षाचं कर्तव्य असतं की आपल्याला कॅडर मोठं करायचं असलं अगोदर आल्यावर आपण पक्षाच्या ऑफिसला गेलं पाहिजे, आपल्या अध्यक्षाला माहीत असलं पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये कोण आला आहे, त्यांना सोबत घेऊन आपण या ठिकाणी पक्षाचंही काम व्हावं या भूमिकेतून मी आज पार्टी कार्याला भेट द्यायला आलो आहे. तिथून मी एका कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी जाणार आहे आणि अंबाबाईचं दर्शन देखील घेतलं आहे.
सोयाबीनसाठी रांगा.
आता जेवढ्या काही निवडणुका लागलेल्या आहेत कोर्टानेच आदेश दिलेला आहे की कुठल्याही संस्थेला मुदतवाढ द्यायची नाही. कारखाना असो, बँक असो, सोसायटी असो, त्याला डेडलाईन दिलेली आहे. ह्या सगळ्या निवडणुका करण्याचं आमचं धोरण ठरलेलं आहे. तशा प्रकारची कारवाई चालू आहे.
साहेब, गाईच्या दुधाला गेली 7.
Bureau report, SBN Marathi, Sangli.